सलॉनमध्ये फेशियल आणि स्क्रब तसं तर आपण करायला गेलो ना आणि बघितलं ना तसं तर खूप महाग पडतं, हो की नाही? तसं तर आपण घरच्या घरी आपल्या मनाप्रमाणे आपल्या त्वचेची, आपल्या चेहऱ्याची काळजी आपण पार्लरप्रमाणे कशी घेऊ शकतो. तसं तर पाहिलं ना की आपण खूप साऱ्या जणी खूप साऱ्या प्रकारचे फेशियल, क्लीनअप हे करत असतो, पण खूप साऱ्या जणींना मी पाहिलेलं आहे आणि मी स्वतःसुद्धा खूप साऱ्या फेशियल, क्लीनअप केलेल्या आहेत. आणि आज मी घरच्या घरी तुम्हाला मुलतानी माती चेहऱ्यासाठी कशी वापरायची आणि कशी लावायची हे सांगणार आहे आणि मुलतानी मातीचे फायदे काय असतात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण सगळ्याजणी काय करतो, आपल्या चेहऱ्यासाठी, आपल्या स्किनसाठी मुलतानी माती यूज करत असतो आणि ही मुलतानी माती योग्य प्रकारे आपण आपल्या स्किनसाठी, आपल्या चेहऱ्यासाठी कशी वापरायची हे पाहूया. मुलतानी माती त्वचेला फक्त गोरा बनवत नाही किंवा मग छान अशी तजेलदार बनवत नाही, तर चेहऱ्यावरचे जे काळे डाग असतात, पिगमेंटेशन असतं, वांग असतात किंवा मग सुरकुत्या आलेल्या असतात आपल्या चेहऱ्यावरती, हे सगळं हटवण्याससुद्धा मदत करते. आणि जे आपल्या चेहऱ्यावरती टॅन आलेलं असतं ना, आपण खूप सारं उन्हात फिरतो बाहेर किंवा बाहेर कोणत्या ना कोणत्या कामानिमित्त जाणं होतं, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती जे टॅन आलेलं असतं ते पण काढून टाकण्यास मदत करतं. आणि आपल्या चेहऱ्यावरती जे काही धूळ, माती, डट, कण हे जे काही साठलेलं असतं ना ते सुद्धा काढून टाकायचं काम मुलतानी माती करत असते. आणि मुलतानी मातीचं फेस पॅक तर खूप छान छान आहेत, पुढे मी ती तुम्हाला सांगणारच आहे. चला तर मग आता आपण जाणून घेऊया मुलतानी मातीमध्ये कोणकोणते घटक असतात आणि त्याचे काही वेगवेगळे फायदे काय असतात. पण त्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे आणि शेअर करायला विसरायचं नाही, लाईक करायला विसरायचं नाही आणि हो, कमेंट देखील करा, कारण तुमच्या कमेंट्स पण खूप महत्त्वाच्या आहेत आणि लाईक पण खूप महत्त्वाचं आहे. पण सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आता आपण सगळ्यात अगोदर मुलतानी मातीमध्ये कोणकोणते घटक असतात ना हे जाणून घ्यायचं आहे. तर मुलतानी मातीमध्ये तेल, पाणी आणि रंग हे शोषून घेण्याची क्षमता जास्त असते. याशिवाय याच्यामध्ये म्हणजे जी मुलतानी माती आहे त्याच्यामध्ये मिनरल्ससुद्धा आढळून येतात. मुख्य तर बघायला गेलं ना तर हायड्रेटेड ॲल्युमिनियम सिलिकेट्स असतं ह्याच्यामध्ये आणि त्याचप्रमाणे याच्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि सोडियमचं प्रमाण देखील जास्तच असतं. तर ही जी मुलतानी माती आहे ना ही दिसायला अतिशय साधी दिसते, पण हिचे जे कण असतात ना ते एकदम म्हणजे बारीक असतात, सूक्ष्म असतात आणि खूप सॉफ्ट अशी ती मुलतानी माती असते. आणि या मुलतानी मातीचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त. शिवाय ही माती कोणत्याही गोष्टीतील रंग हटवू शकते किंवा सुधरवू शकते आणि कोणत्याही गोष्टी शोषून सुद्धा घेऊ शकते ही माती. तर चेहरा आपला असो किंवा शरीर असो किंवा केस असो, ह्यामधले जे तेल आहे ना ते शोषून घेण्याचं काम मुलतानी माती करत असते, त्याच्यामुळे आपण मुलतानी मातीचा वापर जास्त करत असतो. आता आपण पाहणार आहोत घरच्या घरी आपण मुलतानी मातीचे झटपट असे फेस पॅक कसे करू शकतो. भरपूर सारे मुलतानी मातीचे फेस पॅक आहे, भरपूर प्रकारचे आहेत, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर पहिला फेस पॅक मी तुम्हाला सांगते. पहिला जो फेस पॅक आहे तो मुलतानी माती आणि गुलाब पाणी. मुलतानी मातीमध्ये गुलाब पाण्याचे एक चमचा मुलतानी माती घेतली तर दोन चमचे गुलाब पाणी घ्यायचं आणि ते ॲड करून ते आपल्या चेहऱ्याला लावायचं. गुलाब पाणी काय काम करतं आपल्या चेहऱ्यासाठी? जे आपले पोर्स ओपन झालेले असतात ते मिनिमाइज करायचं काम करतं आणि चेहऱ्यावरची जी काही डर्ट धूळ असेल ती पण निघायला मदत होते. आणि मुलतानी माती चेहऱ्याला एकदम ब्राईट बनायला मदत करतं. मुलतानी मातीमुळे चेहऱ्यावरचं वांग असू द्या, काळे डाग असू द्या, पिगमेंटेशन असू द्या, खूप चांगल्या प्रकारे टॅन म्हणजे निघायला मदत होते. त्याच्यामुळे मुलतानी मातीचा वापर केला जातो. तर हे तर मुलतानी माती आणि गुलाब पाणी ह्याचा जो फेस पॅक आहे ना तो आपल्या त्वचेतील पी एच बॅलन्स कंट्रोल करण्याचं काम करत असतं, पी एच बॅलन्स राखण्याचं काम करत असतं. आणि मुलतानी माती आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे, त्याच्यामुळे आपण मुलतानी माती वापरतो. हे ना आपल्या त्वचेला नैसर्गिक स्वरूपात थंड करत असतं, त्याच्यामुळे आपण मुलतानी माती आपल्या फेस पॅकमध्ये वापरत असतो. जर आपल्या चेहऱ्यावरती जास्तच तेल असेल म्हणजे अतिरिक्त तेल असेल ना, ते सुद्धा काढून टाकण्याचं काम मुलतानी माती करत असते. बाहेरील त्वचेवरील जे डेड स्किल्स असतात ना ते सुद्धा काढून टाकण्याचं काम मुलतानी माती करत असते. तर आता तुम्हाला जर तुमची त्वचा ऑइल फ्री आणि एकदम चमकदार बनवायची असेल ना तर तुम्ही हा फेस पॅक तुमच्या स्किन केअरमध्ये नक्की इन्क्लूड करा. खूप जास्तीचा फायदा होतो, कारण मी अनुभवलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. तर आता नंबर टू आहे मुलतानी माती, बदाम किंवा मग तुम्ही दुधाचा देखील वापर करू शकता. तर मी ते मुलतानी माती दुधाचा वापर करणार आहे, ते पुढे तुम्हाला दिसेलच. तर मुलतानी माती आणि दूध दूध हा एक फेश फेस पॅक आपण बनवू शकतो आणि तो आपल्या चेहऱ्याला लावू शकतो. जर तुम्हाला एकदम अशी बेबी सॉफ्ट स्किन हवी असेल ना तर तुम्ही मुलतानी माती आणि दुधाचा वापर आहे ना तुमच्या स्किन केअरमध्ये नक्की करा आणि ह्याचा फेस पॅक बनवून आठवड्यातून दोन वेळा तरी आपल्या चेहऱ्यासाठी वापरा, जेणेकरून तुमची त्वचा एकदम बेबी सॉफ्टसारखी होईल आणि छान दिसेल. आणि हा जो फेस पॅक आहे ना तो खास त्या लोकांसाठी आहे ज्यांची स्किन जास्त ड्राय पडते किंवा मग जास्त कोरडी होते ना, त्यांच्या स्किनसाठी हा फेस पॅक खरंच खूप अतिउत्तम आहे. त्यांनी हा फेस पॅक वापरायला काहीही हरकत नाही. तर आता नंबर थ्री आहे मुलतानी माती आणि मध. तर मुलतानी माती आणि मध आपण चेहऱ्याला एकत्र करून त्याचा फेस पॅक केला आणि चेहऱ्याला वापरलं ना तर आपली कोरडी त्वचा झालेली असते ना ती पुन्हा पूर्ववत व्हायला मदत होते. त्याच्यामुळे तुम्ही हा एक फेस पॅक नक्की वापरू शकता. तर आता बऱ्याच जणांची स्किन ही प्रदूषण किंवा वातावरणामुळे ना खूप साऱ्या प्रमाणामध्ये ड्राय पडत असते, तर त्यांच्यासाठी हा फेस पॅक आहे ना खूप छान आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा हा फेस पॅक. हे जे आपण फेस पॅक आपण आता मी तुम्हाला सांगितलेले आहेत किंवा तुम्हाला कोणताही फेस पॅक वापरायचा असेल ना तर ते फेस पॅक काय काम करतं आपल्या चेहऱ्यावरती मॉइश्चरायझरसारखं काम करतं, एस पी एफसारखं काम करतं, म्हणजे आपण सनस्क्रीन वापरतो ना त्याच्यासारखंसुद्धा काम करत असतं. त्याच्यामुळे आपल्या स्किनला संरक्षण होतं आणि आपली स्किनसुद्धा छान राहते. तर आता नंबर फोर, मुलतानी माती आणि नारळाचं पाणी. मुलतानी माती आणि नारळाच्या पाण्याचा फेस पॅकसुद्धा आपण आपल्या चेहऱ्याला लावू शकतो. मुलतानी माती आणि नारळाचा फेस पॅक जो आहे तो एकदम नॅचरली आहे, तो आपल्या त्वचेला एकदम थंडावा देत असतो. त्याच्यामुळे हा एक फेस पॅक आपण आपल्या स्किन केअरमध्ये नक्कीच ठेवला पाहिजे, आपल्या फेस पॅकमध्ये आपण नक्की वापरला पाहिजे. तर आता मी तुम्हाला चारही फेस पॅक मुलतानी मातीचे सांगितलेले आहेत की ते कसे बनवायचे किंवा कसे वापरायचे हे पण सांगितलेले आहेत आणि मुलतानी मातीमध्ये कोणकोणते घटक असतात हे सुद्धा सांगितलेले आहे, त्याचे फायदेसुद्धा सांगितलेले आहेत. आणि आता आपण आपल्या चेहऱ्यावरती मुलतानी मातीचा फेस पॅक लावणार आहोत आणि तो कसा लावणार आहोत हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे अगोदर मुलतानी माती. एका बाउलमध्ये मी एक चमचा मुलतानी माती घेतलेली आहे, थोडंसं दूध घेतलेलं आहे मी इथे. तर तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि हे कच्चं दूध आहे आणि कच्चं दूध आपल्या चेहऱ्यासाठी कधीही चांगलं असतं. जे रॉ मिल्क असतं ना तेच दूध आपल्या चेहऱ्यासाठी वापरायचं. फेस पॅक करताना किंवा क्लीनअप करताना किंवा तुम्ही फेशियल करता त्यावेळेस तुम्ही कच्चं दूध नक्की वापरा. तर आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा मुलतानी माती घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे दूध वापरणार आहे, थोडंसं दूध टाकून घेणार आहे मी त्यामध्ये. तुम्हाला जसा फेस पॅक हवा आहे तसा तुम्ही बनवू शकता आणि तो तुमच्या चेहऱ्यासाठी लावू शकता. तर आता त्याच्यामध्ये अजून एक इंग्रेडियंट्स जाणार आहे किंवा अजून एक गोष्ट जाणार आहे, ती खूप महत्त्वाची आहे, जी आपल्या त्वचेला एकदम आतून चमकदार बनवते आणि छान दिसतो, ग्लोई दिसतो आपला चेहरा. तर हे डाबर गुलाबरीचं रोज रोज वॉटर आहे. तर ह्याचे मी जवळजवळ चार थेंब वापरलेले आहेत. तुम्हाला जेवढं वापरायचं असेल तेवढं तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही दुधाऐवजी गुलाब पाणीसुद्धा वापरू शकता आणि चेहऱ्याला फेस पॅक लावू शकता. तर हे आता इंग्रेडियंट्स मी एकत्र करणार आहे आणि तुम्हाला ब्रशने लावायचं असेल तरी तुम्ही चेहऱ्यावरती लावू शकता, तुम्हाला हाताने लावायचं असेल तरीसुद्धा तुम्ही लावू शकता. पण मुलतानी माती चेहऱ्याला लावण्या अगोदर आपला चेहरा फेसवॉशने एकदम क्लीन केलेला असावा, क्लिन्झिंग केलेला असावा. कारण आपला चेहरा जेव्हा फ्रेश असतो त्यावेळेसच आपल्या चेहऱ्यावरती कोणताही मेकअप असू दे, क्लीनअप करायच्या वेळेससुद्धा असू दे किंवा मग कोणताही फेस पॅक आपण लावत असू ना त्यावेळेस चेहरा हा क्लीन असणं गरजेचं असतं. नाहीतर आपण जो फेस पॅक लावतो त्याचा काहीही इफेक्ट आपल्या चेहऱ्यावर होत नाही. त्याच्यामुळे चेहरा नेहमी क्लीन ठेवा. तर मी फेसवॉश करून आलेली आहे आणि फेसवॉश केला आहे आता. आता त्याच्यानंतर हा जो पॅक आहे ना तो पॅक आता मी माझ्या चेहऱ्यावरती लावून घेणार आहे. तर मी आता बोटाच्या मदतीने त्याला मिक्स करून घेणार आहे आणि तो चेहऱ्यावरती अप्लाय करणार आहे. हवं तर तुम्ही ब्रशच्या मदतीने सुद्धा लावून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आता हे छान असं बोटाच्या मदतीने मी असं एकजीव करून घेते आहे आणि हे आपल्या स्किनला आपण लावून घ्यायचं. खूप छान सॉफ्ट सफल स्किन होते आणि एकदम ब्राईट दिसायला लागते. जर तुम्ही हा फेस पॅक आठवड्यातून दोन वेळा जर तुमच्या स्किनसाठी वापरला तर तुमची स्किन एकदम रॅडियंट दिसेल, चमकदार दिसेल आणि एकदम ग्लोई ग्लोई दिसेल. तर तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे मी हा फेस पॅक केलेला आहे आणि खूप छान स्मेल तर इतका छान येतो आणि तुम्हाला माहिती आहे मुलतानी मातीचा स्मेल किती छान येतो. तर आता हा फेस पॅक मी माझ्या चेहऱ्यावरती लावून घेणार आहे आणि जेव्हा आपण कोणताही फेस पॅक वापरतो ना त्यावेळेस चेहरा तर क्लीन ठेवायचाच, पण चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचा मेकअप नसला पाहिजे. जर तुमच्या चेहऱ्यावरती मेकअप असेल तर मुलतानी मातीचा इफेक्ट जाणवणार नाही आणि त्याचा काहीच फायदा होणार नाही. त्यासाठी तुम्ही चेहऱ्यावरचा पूर्ण मेकअप काढून टाकायचा आणि नंतरच हा फेस पॅक लावायचा. फेस पॅक लावल्यामुळे काय होतं, आपली स्किन पण छान होते आणि एकदम नॅचरली दिसते. त्याच्यामुळे हा फेस पॅक लावायला अजिबातसुद्धा विसरू नका. खूप छान फेस पॅक आहे. तर आता हा फेस पॅक पूर्ण मी चेहऱ्यावरती लावून घेते आणि हा फेस पॅक लावल्यानंतर अजिबात बोलायचं नाही आहे आपल्याला. जवळजवळ हा फेस पॅक आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती सुकेपर्यंत ठेवायचा आहे. जर आपण बडबड करत राहिलो किंवा बोलत राहिलो तर चेहऱ्यावरती सुरकुत्या पडण्याची शक्यता असते, तर तसं करायचं नाही. फेस पॅक लावल्यानंतर एकदम आपल्याला एका जागेवरतीच शांत बसायचं आहे जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं आणि त्याच्यानंतर आपल्याला प्लेन पाण्याने चेहरा धुवून टाकायचा आहे. हवं तर तुम्ही गळ्यालासुद्धा लावू शकता. तर मी पूर्ण चेहऱ्याला हा फेस पॅक लावून घेतलेला आहे आणि खूप छान फेस पॅक लावून झालेला आहे. जेव्हा कधी मी उन्हात जाते त्यावेळेस खूप सारं टॅन जमा होत असतं किंवा आपण बाहेर कधी कुठे गेलो आणि बाहेरून आल्यानंतरसुद्धा आपल्या चेहऱ्यावरती खूप सारं टॅन जमा झालेलं असतं, त्यावेळेस मी हा मुलतानी मातीचा वापर माझ्या चेहऱ्यावरती करते. आणि ज्या कोणी मला बघणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत, ज्या कोणी कॉलेज गोईंग मुली आहेत, ज्या कोणी कॉलेज गोईंग मुली आहेत किंवा मग ज्या कोणी वयस्कर बायका आहेत त्यांच्यासाठी तर आहे ना, म्हणजे ज्या चाळीस ते पंचेचाळीस किंवा पन्नासपर्यंतच्या सुद्धा बायका काही काही जणी माझ्या व्हिडिओ बघतात, त्यांना आवडत आहेत माझे व्हिडिओ आणि बघत असतात. तर त्यांच्यासाठी मला एकच सांगणं आहे की तुमच्या स्किनवरती जर थोडा थोड्या प्रमाणात जरी सुरकुत्या आलेल्या असतील किंवा वांगाचं प्रमाण असेल किंवा मग काळे डाग असतील ना, ते सुद्धा निघायला मदत होते. जर तुम्ही ह्याचा वापर चांगला नियमित प्रकारे केला ना आठवड्यातून दोन वेळा, तर तुमचा चेहरासुद्धा छान दिसू लागतो. आणि कोणाला वाटतं की आपण सुंदर नाही दिसावं, प्रत्येकाला वाटतं ना आपण सुंदर दिसावं, भलेही आपलं किती वय झालं तरी काय म्हणतात चांगलं दिसण्याला वयाची अट लागत नाही असं मी म्हणते. तर तशाच प्रकारे आहे. तर फेस पॅक लावून झालेला आहे आणि आता हा पंधरा ते वीस मिनिटं मी ठेवणार आहे. आणि मी खूप सारे हे असे डी आय वायचे मेकअपचे, स्किन केअरचे, स्किन केअर हॅक्सचे व्हिडिओ, मेकअप हॅक्सचे, मेकअपचे व्हिडिओ बनवत असते. खूप हेल्पफुल असतात. प्लीज मैत्रिणींनो शेअर करत जा, लाईक करत जा आणि सबस्क्राईब नक्की करत जा, कारण आपल्याला आपली फॅमिली खूप मोठी करायची आहे, ग्रो करायची आहे आणि हे तुमच्या सपोर्टशिवाय अजिबातसुद्धा शक्य नाही आहे. त्याच्यामुळे प्लीज एक लाईक करत जा आणि एक सबस्क्राईब नक्की करत जा. तर आता हे पंधरा ते वीस मिनिट आपण असं सुकून देऊ आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला चेहरा पाण्याने वॉश केल्यानंतरच मी तुम्हाला दाखवते.
तर आता मी चेहरा पाण्याने, प्लेन पाण्याने वॉश करून आलेले आहे आणि त्याच्यानंतर फेस पॅक लावल्यावरती थोडंफार तरी आपल्या चेहऱ्यावरती जे छोटे छोटे कण असतात ना, पार्टिकल्स असतात ते राहतात. त्याच्यामुळे आपण एक असं पॅड घेणार आहोत, कॉटन पॅड, आणि त्याच्यावरती आपण रोज वॉटर टाकणार आहोत आणि रोज वॉटर टाकून आपण ते डीप क्लीन करून घेणार आहोत. कारण आहे ना, कोणताही फेस पॅक आपण ज्यावेळेस आपल्या चेहऱ्यावरती लावतो त्यावेळेस आपले पोर्स ओपन झालेले असतात आणि ते पोर्स आपल्याला मिनिमाइज करायचे असतात. त्यासाठी आपण असं कॉटन पॅडने छान असं डीप क्लीन करून घ्यायचं, म्हणजे पुसून घ्यायचा. आणि फायनली ऑलमोस्ट आपली चेहऱ्यावरती मुलतानी मातीचा फेस पॅक जो आहे तो लावून झालेला आहे आणि किती छान चेहरा दिसत आहे, ग्लो करत आहे चेहरा, छान दिसतोय. तर तर फेस पॅक लावून झाल्यानंतर आपला चेहरा थोडा काही ना कोरडा पडतो, त्यासाठी आपण मॉइश्चरायझर लावायला विसरायचं नाही, आपली स्किन मॉइश्चर करायला विसरायचं नाही, कारण थोडीशी का होईना कोरडी पडलेली असती. त्याच्यामुळे मी इथं पॉन्ड्सचं सुपर लाईट जेल मॉइश्चरायझर घेतलेलं आहे आणि हे आता मी लावणार आहे. तुमच्याकडे कोणतंही मॉइश्चरायझर असू द्या, तुम्ही ते वापरू शकता, लावू शकता. तर असं हे माझं फेस पॅक लावून झालेलं आहे आणि छान दिसते या स्किन. तुम्ही आठवड्यातून असं दोन वेळा फेस पॅक चेहऱ्याला लावू शकता मुलतानी मातीचा. कसा वाटला तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेअर देखील करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणींपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या. मी तुमचं नाव नक्कीच माझ्या चॅनलवरती घेईल. आणि चला कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करा आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.